नमस्कार शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू जमीन जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. साधारण 80% क्षेत्र हे कोरडवाहू जमिनी अंतर्गत येतं आणि या जमिनींवर शेतकरी बांधव गेल्या काही वर्षांमध्ये फळपिकांची लागवड करताना आपण पाहतोय. याचं कारण असं, महाराष्ट्र राज्य शासनसुद्धा फळपिकांच्या लागवडीसाठी प्रोत्साहन देत आहे. फळपिकांच्या लागवडीमध्ये प्रामुख्याने सीताफळ आणि अंजीर याची लागवड या खालील क्षेत्र हे वाढतं आहे. याचं कारण या पिकांना लागणारं पाणी हे कमी प्रमाणात आहे, लागवडीचा खर्च कमी आहे, मशागतीचा खर्च कमी आहे आणि यातून मिळणारा नफा चांगल्या प्रकारचा आहे. फक्त सीताफळ आणि अंजीर फळपिकांची लागवड करताना आपल्याला जर रोग व्यवस्थापन आपण त्याचं व्यवस्थित केलं तर आपण होणारं आर्थिक नुकसान टाळू शकतो. म्हणूनच आजच्या आपल्या कृषीदर्शन कार्यक्रमाचा जो विषय आहे तो आहे सीताफळ आणि अंजीर पिकातील एकात्मिक रोग आणि किडींचे व्यवस्थापन. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत डॉक्टर युवराज बालगुडे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. बालगुडे सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते वनस्पती रोग शास्त्रज्ञ आहेत. अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू फळपिके अंजीर व सीताफळ संशोधन प्रकल्प, जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी ते कार्यरत आहेत. सरांना 20 वर्षांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांनी आत्तापर्यंत संशोधनाच्या अंतर्गत 15 विविध शिफारसी केलेल्या आहेत आणि विपुल प्रमाणात लेखनसुद्धा केलेलं आहे. असे अनुभवसंपन्न डॉक्टर बालगुडे सर कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूयात. सर, सुरुवातीला आपण काय सांगाल, सीताफळ पिकावरती जे प्रमुख रोग आढळून येत आहेत ते कोणकोणते आहेत?
सीताफळात प्रामुख्याने फळसड, नंतर पानावरील ठिपके, शेंडेमर आणि फळ कडक होणे हे रोग आढळून येतात. यापैकी जर मुख्य रोग विचारात घेतला तर फळसड आहे की फळ सडणे म्हणजे फळ देठाजवळ काळे पडणे आणि या रोगामुळे साधारणतः 60 ते 70% नुकसान होण्याची शक्यता असते.
बरोबर. पण आता आपण विविध रोगांची नावं सांगितली, याचा आणि हवामान बदलाचा काही संबंध आहे का, आणि असेल तर तो कशा प्रकारे आहे?
होय. हवामानातील बदलाचा संबंध प्रत्येक सीताफळातील रोगांवर आहे. आता काय होतं की जास्त आर्द्रतायुक्त वातावरण निर्माण झालं की सीताफळावरील रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि कोरड्या हवामानात सीताफळावरील रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. तर सीताफळावरील रोगांसाठी उष्ण हवामान म्हणजेच 25 ते 30 अंश सेल्सिअस तापमान, 80% जास्त आर्द्रता असेल तर सीताफळावरील रोग वाढतात. आणि ज्यावेळेस वातावरणात पाऊस पडत असेल, हवेत पाऊस पडत असेल तर त्यावेळेस जर पानांवर, झाडांच्या पृष्ठभागावर 4 ते 6 तास जर पाण्याचे थेंब साठून राहत असतील तर रोगाचे प्रमाण त्यावेळेस जास्त वाढते.
बर. बरोबर. आणखीन कशा प्रकारे हवामानाचा जो परिणाम आहे तो या सीताफळ पिकावर आढळून येतोय?
ह्याच्यात कसं होतं की नवनवीन रोग आता येऊ लागलेत, नवनवीन किडी पण ह्याच्यामुळं येऊ लागलेल्या आहेत. म्हणजे कसं होतं की काही किडी पूर्वी सीताफळात नव्हत्या, परंतु त्या हवामानातील बदलामुळे दिसू लागलेल्या आहेत. जसे की टी मॉस्किटो बगसारखी कीड आहे.
बर.
ह्या टी मॉस्किटो बगमुळे देखील सीताफळातील फळसड रोग वाढतो. त्यांनी केलेल्या इन्फेक्शन किंवा त्यांनी केलेल्या नुकसानीमुळे तिथं बुरशी येऊन वाढते आणि तिथे रोग परत वाढू लागलेले आहेत. त्यामुळे वातावरणातील बदलामुळे रोगांचं प्रमाण वाढत आहे.
पण आता आपण सांगितलं की हे रोग आढळून येतात सीताफळ पिकावरती, तर ते ओळखण्यासाठी काय चिन्ह आहेत किंवा अशा कोणत्या बाबी आहेत याविषयी आपण काय सांगाल?
फळसड जर विचारात घेतला तर फळसड हा रोग कोलेटोट्रिकम नावाची बुरशी जी आहे तिच्यामुळे होतो. तर हा रोग फळवाढीच्या कुठल्याही अवस्थेत येऊ शकतो. म्हणजे ज्यावेळेस आपली नवीन कोवळी फूट येते, कोवळी फुटीवर पण येऊ शकतो, कळ्यांवर पण येऊ शकतो, तसेच लहान फुलांवर येऊ शकतो. परंतु अत्यंत जी नुकसानदायक अवस्था आहे ती लहान कळ्या आणि लहान फळं. तर लहान फळांवर आणि कळ्यांवर आले तर 100% नुकसान होण्याची शक्यता असते. तर हे जर फळ आपल्याला रोग कसा आला हे ओळखण्यासाठी देठांवर जर काळे डाग पडू लागले आणि ते काळे डाग वाढू लागले तर समजायचं की आपल्या बागेत रोग येऊ लागलेला आहे किंवा शेंडे जळू लागले.
हां. सुरुवात देठापासून होते.
हो, सुरुवात देठापासून होते. पानांवर काळे ठिपके पण पडू शकतात, परंतु देठांवर आणि कळ्या जर काळ्या पडू लागल्या तर समजायचं की रोग आलेला आहे.
बर.
आणि हा रोग असा थोडा थोडा वाढत जातो, अनुकूल वातावरणानुसार वाढत जाऊन पूर्णपणे फळाचा पृष्ठभाग कव्हर करतो आणि असं फळ पिकत नाही.
बर.
आणि काही वेळेस काय होतं की वातावरण प्रतिकूल झाल्यानंतर जिथपर्यंत काळं झालेलं आहे तिथपर्यंत काळं राहतं, पुढचा भाग हिरवा राहतो. हिरवा भाग आपल्याला वाढल्यासारखा दिसतो, परंतु त्यामुळं फळं विडीवाकडी होतात. विडीवाकडी झाल्यामुळे त्याला बाजारात रेट पण मिळत नाही आणि अशी फळं पिकत नाहीत.
हो.
काही वेळेस पिकतात, पिकली तर त्याच्यातून असा चव ही एकदम बेचव असते.
खरं आहे.
तर अशा प्रकारे नुकसान होतं आणि बाजारात त्याला रेट पण मिळत नाही अशा फळांना.
बरोबर. या व्यतिरिक्त आणखीन काही अशी चिन्ह आहेत ज्याने आपण ओळखू शकतो की रोगाचा प्रचार आणि प्रसार बागेमध्ये होतोय?
हा रोगाचा प्रसार जो होतो तर प्राथमिक प्रसार जर विचार केला तर मागच्या वर्षीची राहिलेली जी फळं आहेत की रोगग्रस्त फळं असतात ती झाडावर तशीच लटकून राहिलेली असतात किंवा फांद्या असतात किंवा पानं असतात. तर अशा फांद्या पानं, रोगग्रस्त फांद्या पानातून रोगाचा प्राथमिक प्रसार होतो. आणि दुय्यम प्रसार हा एखादं फळ रोगग्रस्त झालं त्याच्यातून जे बीजाणू असतात, बुरशीचे बीजाणू, वाऱ्यामार्फत त्याचं वहन केलं जातं आणि वहन केल्यानंतर ते दुसऱ्या झाडांवर, दुसऱ्या फळावर बसून त्याचा दुय्यम प्रसार होतो.
बरोबर. पण आता हा प्रादुर्भाव रोखायचा झाला तर त्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे?
हा प्रादुर्भाव रोखायचा झाला तर आपण दोन बाबींचा विचार लक्षात घेतो की आपण जो बहार धरतो, बहार धरताना बहार धरण्यापूर्वी घ्यावायची काळजी किंवा केली जाणारी जमिनीची मशागत आणि बहार धरल्यानंतर काळजी जी आहे ती.
तर बहार धरताना जी आपण काळजी घेतो तर त्यात पहिलं येतं की जमिनीची मशागत करणे, दुसरं आहे बागेची फळ रोग आणि कीड व्यवस्थापनाच्या दृष्टीने स्वच्छता ठेवणे, नंतर संतुलित खतमात्रा वापरणे म्हणजे विद्यापीठ शिफारसीत खतांचा वापर करणे, नंतर जर शक्य असेल तर उन्हाळी बहार धरणे की जेणेकरून फळं पावसाळ्यात जाणार नाही आणि पावसाळ्यात न गेल्यामुळं अलीकडेच म्हणजे पावसाळ्याच्या आधीच त्यांचे हार्वेस्टिंग हंगाम पूर्ण होईल आणि रोगास आणि किडीस बळी पडणार नाही.
हं. हं. बरोबर. हं. काढणी. हं, हं. हं.
हे झालं बहार धरताना किंवा बहार धरण्यापूर्वीची काळजी.
बरं.
बहार धरल्यानंतर प्रतिबंधात्मक बुरशीनाशकांच्या फवारण्या घ्याव्यात. फळसड रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशक जर वापरायचे असेल तर सीताफळाची फळे ही सुपारीच्या आकाराची झाल्यानंतर 22-3 10 ग्रॅम आणि M45 किंवा मँकोजेब 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारावे किंवा 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी, जेणेकरून आणि ह्या फवारण्या 2 ते 3 वेळा कराव्यात म्हणजे आपल्याला रोगाचं नियंत्रण करता येईल.
हं. हं.
तसेच फळ काढणीपूर्वी 1 महिना फवारणी बंद करावी. त्याचबरोबर जमिनीत अतिरिक्त पाण्याचा जो निचरा आहे, पावसाचं पाणी पडेल तर पाणी अतिरिक्त जे पाणी आहे त्याचा योग्य प्रकारे निचरा करावा.
सर, प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितला की उन्हाळ्यामध्ये शक्यतो काढणी किंवा हार्वेस्टिंग आहे ती येईल असा भार धरावा. पण शेतकरी बांधवांनी इतर हंगामात जर बहार धरण्यासाठी नियोजन केलं तर त्यावेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे?
इतर हंगाम म्हणजे हा मुख्य हंगाम असतो पावसाळी हंगाम. तर बहार धरल्यानंतर छाटणी केल्यानंतर आपण शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही छाटणी केल्यानंतर बागेतील सगळा जो काडी कचरा आहे, जे रोगट फळं आहे ती गोळा करून बागेबाहेर नेऊन नष्ट करावीत, खड्ड्यात टाकून नष्ट करावीत.
हं. बरं.
नंतर बागेवर 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी.
हं.
बाग छाटल्यानंतर 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी. छाटल्यानंतर लगेचच जमिनीची खन्नी म्हणजे जमिनीची नांगरट करून त्यात जमिनीची नांगरट करून द्यावी की जेणेकरून जमिनीतील ज्या बुरशी आहेत, जमिनीतील बुरशीच्या ज्या सुप्तावस्था आहेत त्या कमी होतील.
हं.
हे झालं बागेचं व्यवस्थापन.
पण आता आपण चर्चेच्या सुरुवातीला सीताफळावर आढळून येणारे विविध रोग यांची नावं सांगितली, ते कशामुळे होतात ते सांगितलं, पण याच्यावर नियंत्रण मिळवणं हे एक महत्त्वाचा भाग आहे यामध्ये. तर ते नियंत्रण मिळवताना रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक खतांचा वापर कसा करायला पाहिजे?
रासायनिक खतांमध्ये सीताफळासाठी जे लागणारे रासायनिक खतं आहेत तर त्याची विद्यापीठाची शिफारशीत मात्रा आहे 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम स्फुरद, 125 ग्रॅम पालाश.
हं. हो.
तर हे जे रासायनिक खतं आहेत यातला नत्राचा अर्धा हप्ता, अर्धा डोस आणि स्फुरद आणि पालाश पूर्णपणे ज्यावेळेस आपण बहार धरतो त्यावेळेस द्यावा आणि 1 महिन्याने उर्वरित नत्राचा हप्ता द्यावा.
हं.
त्याचबरोबर जर तुम्ही शेणखत वापरत असाल तर पूर्ण कुजलेलं शेणखत प्रति झाड 50 किलो या प्रमाणात वापरावे आणि जर तुम्ही गांडूळ खत वापरत असाल तर 6 किलो प्रति झाड या प्रमाणात वापरावे. याचबरोबर आझोटोबॅक्टर, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जे आहेत की त्यांचा प्रति झाड 20 ते 30 ग्रॅम या प्रमाणात वापर करावा.
हं, हं.
आता सीताफळाविषयीची सविस्तर माहिती आणि रोग नियंत्रण हा भाग आपण पाहिला. अंजीर या फळपिकाकडे आपण येऊयात. अंजीर फळपिकावरती साधारण कोणकोणत्या रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसून येतोय?
अंजिरात प्रामुख्याने तांबेरा, पानावरील ठिपके, अँथ्रॅकनोज आणि मोझेक विषाणू असे चार रोगांचा प्रादुर्भाव प्रामुख्याने होतो. परंतु ह्यातला जर प्रमुख जर रोग बघितला की आपल्या वातावरणात जास्त प्रिव्हेलिंग आहे तर तो आहे तांबेरा. हा एका बुरशीमार्फत होतो आणि तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर जर आपण नियंत्रित केलं नाही वेळेस तर 50 ते 60% नुकसान होण्याची शक्यता असते.
पण सर, आता या रोगांचा आणि हवामानाचा काय परस्पर संबंध आहे?
तांबेरा रोग पण सीताफळातील जसा हवामानाचा संबंध आहे सीताफळात तसा तांबेऱ्याबाबत पण आहे. परंतु तांबेऱ्याचा जर विचार केला तर कमी म्हणजे कमी तापमान असेल किंवा 15 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान, आर्द्रता 80%च्या वर आणि हवेत पडणारं दव ह्या गोष्टीमुळे तांबेरा हा रोग बळकावतो.
बर बर
आणि हा रोग पावसाळ्यात कमी दिसतो परंतु थंडीत जास्त दिसतो, कारण ह्याला लागणारं कमी टेम्परेचर ह्यामुळे पावसाळ्यातील बहारापेक्षा थंडीतील बहारावर हा जास्त दिसून येतो.
बरोबर. आता या रोगांना जर ओळखायचं असेल तर त्यासाठी काय बाबी आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत?
तांबेरा रोग जर बघायचा असेल, ओळखायचा असेल तर आपण एखादं पान जर पान उलटं केलं आणि पानाच्या खाली जर तांबूस रंगाच्या जर फुटकुळ्या सदृश्य फोड जर दिसले तर आपल्याला आपण समजून घ्यायचं की तांबेरा येण्याची लक्षणं आहेत, कारण या कालांतराने ह्या फुटकुळ्या फुटतात आणि त्यातनं तांबूस रंगाची बुरशी बाहेर पडते, बुरशीचे बीजाणू बाहेर पडतात आणि हे वाऱ्यामार्फत कित्येक किलोमीटरपर्यंत जाऊन दुसऱ्या बागांना देखील ग्रस्त करतात.
बर. बर. अच्छा.
त्यामुळं ज्यावेळेस तांबेरा आपल्याला आपण ज्यावेळेस बहार धरलेला आहे त्याच्यानंतर अनुकूल वातावरण निर्माण झाल्यावर तांबेरा जर आपल्याला दिसू लागला, म्हणजे खालच्या बाजूने दिसू लागला तर लगेचच प्रतिबंधात्मक फवारण्या घ्याव्यात.
तांबेरा व्यतिरिक्त आणखीन जे काही वेगळे रोग आहेत त्याची चिन्ह काय आहेत साधारण?
आता तांबेऱ्या व्यतिरिक्त अँथ्रॅकनोज आहे, तो पानांवर वरच्या बाजूला तपकीर रंगाचे ठिपके दिसतात. मोझेक हा जो रोग आहे हा विषाणूजन्य रोग आहे, कोळी किडीमार्फत त्याचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळं पानांवर हिरवे आणि हिरवट पिवळे हिरवट अशा रंगाचे ठिपके तयार होतात आणि कालांतराने पानं गळून जातात.
सीताफळाच्या बाबतीत आपण पाहिलं की हवेमार्फत प्रसार होतो विषाणूंचा. अंजीर या फळपिकाच्या बाबतीमध्ये प्रचार आणि प्रसार या रोगांचा कशा पद्धतीने होतोय?
अंजीर पिकात जर प्राथमिक प्रसार जर बघितला तर मागच्या वर्षी जी बागेत राहिलेली जी पानं असतात तर त्यात त्याची बुरशीचे बीजाणू असतात, वर्षानुवर्षे जिवंत राहतात, ते पुढच्या वर्षीसाठी प्राथमिक लागण करतात आणि ही प्राथमिक लागण झाल्यानंतर ह्या फुटकुळ्यातनं जे बीजाणू बाहेर पडतात ते परत हवेमार्फत कित्येक किलोमीटरपर्यंत पसरून दुय्यम प्रसार करतात.
एकूणच काय बागांच्या बाबतीत विचार करायचा झाला तर जो रोगांचा प्रचार प्रसार आहे तो हवेमार्फत होतो आणि पानांमार्फत होतो. तर जी छाटणी केल्यानंतर जी पानं आणि फांद्या आहेत त्याची विल्हेवाट शेतकरी बांधवांनी योग्य रीतीने लावणं फार महत्त्वाचं आहे असं दिसून येत आहे. आता याचा प्रादुर्भाव जर आपल्याला टाळायचा असेल तर आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे?
प्रादुर्भाव टाळण्यासाठी देखील सीताफळाप्रमाणेच बहार धरण्यापूर्वी घ्यावायची काळजी आणि बहार धरल्यानंतर घ्यावायची काळजी या बाबी महत्त्वाच्या असतात. बहार धरण्यापूर्वीची जी काळजी आहे तर त्यात बागेची छाटणी, हलकीशी छाटणी करावी लागते. हलकीशी छाटणी केल्यानंतर जे रोगग्रस्त पानं आहेत, फांद्या आहेत, आपण त्या काढून टाकतो. त्या काढल्यामुळे पुढच्या वर्षीचा लागण होण्याचे चान्सेस कमी होतात.
बर.
आणि दुसरं म्हणजे जमिनीत ह्याच्यात खतांचा संतुलित वापर करावा. खतांचा वापर करताना 1125 ग्रॅम नत्र, 415 ग्रॅम स्फुरद आणि 350 ग्रॅम पालाश वापरावे. त्याचबरोबर 30 किलो प्रति झाड शेणखत वापरावे वाढीच्या सुरुवातीला.
हे वाढीच्या अवस्थेसाठी. बरोबर.
आणि आपण बहार धरल्यानंतर ठराविक हे फवारण्या आहेत की प्रतिबंधात्मक बुरशीनाशकाच्या फवारण्या घ्याव्यात. त्याचबरोबर बागेतील अतिरिक्त पाणी काढून द्यावे. आणि अंजीर पिका एक महत्त्वाची बाब म्हणजे अंजिराच्या खोडाला कधीही पाणी देऊ नये.
बर.
खोडाजवळ पाणी दिलं की तिथे सूक्ष्म वातावरण निर्माण होऊन हवेत जरी आर्द्रता कमी असली तरी खोडाजवळ आर्द्रता वाढते आणि तिथे तांबेरा वाढण्याचे चान्सेस वाढतात.
सर, आपण आता फवारणीचा उल्लेख केला, या फवारणीमध्ये कोणकोणत्या फवारण्या महत्त्वाच्या ठरतात?
अंजिराची जर विचार केला तर अंजिराच्या बाबतीत आपण रोग येण्याची वाट बघायच्या आधीच प्रतिबंधात्मक फवारण्या करणे गरजेचे असते. आपण बहार धरल्यानंतर साधारणतः 20 दिवसांनी रासायनिक बुरशीनाशक जसे 22-3 आहे आणि 22-3 10 ग्रॅम आणि क्लोरोथेलोनिल 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. यानंतरची फवारणी 15 दिवसांनी 22-3 10 ग्रॅम आणि M45 किंवा मँकोझेप 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारावी. आणि अशा फवारण्या 15 दिवसाच्या अंतराने रिपीट कराव्या, परंतु फळ काढणे अगोदर 1 महिना फवारण्या पूर्णपणे बंद कराव्यात
बर. बरोबर. म्हणजे 1 महिना आधी फवारणी बंद केली पाहिजे आणि त्याच्या अगोदर 15 दिवसाच्या गॅपने किंवा अंतराने या फवारण्या करणं अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे.
आता रोगांचा विचार करायचा झाला तर तांबेरा रोग प्रमुख आहे सीताफळ आणि अंजीर पिकावरती आढळून येणारा, तर याचं नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना कशा पद्धतीने करायला पाहिजे?
आता हे अंजिराचेच नियंत्रण उपाययोजना करतानाच आपण असं म्हणतो की रोग येऊ देऊ नये, रोग येण्यापूर्वीच प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी.
बरोबर.
दुसरं म्हणजे बागेची स्वच्छता राखावी. बागेची स्वच्छता राखताना ज्यावेळेस आपण बहार धरतो, बहार धरताना आपण हलकीशी छाटणी करतो.
बर.
हलकीशी छाटणी एवढ्यासाठीच करतो की जी नवीन येणारी फूट आहे ती जोमाने वाढेल, रोगास प्रतिकारक पानं निर्माण होतात, म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता वाढते नवीन फुटीमध्ये.
बर.
त्याचवेळीस आपण जी बागेची छाटणी केलेली आहे तर छाटणी केलेली पानं गोळा करून नष्ट करावीत, पानं काड्या नष्ट करावीत.
हो.
त्याचबरोबर छाटणी केल्यानंतर जमिनीवर आणि झाडावर 300 मेश सल्फर 20 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात त्याची धुरळणी करावी किंवा पाण्यात मिसळणारे गंधक आहे ते 220 मिली प्रति 10 लिटर या प्रमाणात मिसळून फवारणी करावी, जेणेकरून सुरुवातीचीच बुरशी कंट्रोल नियंत्रणात आणले जाते आणि पुढचा रोग वाढणारा कमी केला जातो.
ते विषाणू, हां, हां.
त्याचबरोबर मगाशी सांगितलेली फवारणी जी 22-3 आणि क्लोरोथॅलोनिल किंवा 22-3 आणि M45ची फवारणी करावी. आणि मोझेकच्या बाबतीत जर विचार केला तर कोणतेही कोळी मारणारे कीटकनाशक मारावे, कारण ह्याच्यात असं आहे की अंजीर पिकात कोणतेही लेबल क्लेम इन्सेक्टिसाईड नसल्यामुळे जे इतर पिकामध्ये कोळी किडीसाठी वापरतात तेच इथं वापरून गरजेनुसार त्याचं नियंत्रण करावे.
बर. सर, या कीटकनाशकांची फवारणी करताना काय मात्रा अपेक्षित आहे शेतकरी बांधवांनी निवड?
कीटकनाशकांची जर फवारणी करत असेल तर आपण ओमाइट जर वापरत असेल की कोळी किडीसाठी तर ते 1.5 ते 2 ग्रॅम म्हणजेच 15 ते 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारावे.
सर, आता रोगांविषयी आपण पाहिलं, अंजीर आणि सीताफळ या दोन्ही पिकांसाठी विस्तृतपणे आपण माहिती दिली, त्याचे उपाय आपण सांगितले, नियंत्रण कसं मिळवायचं सांगितलं. किडीसुद्धा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर या दोन्ही फळ पिकांवरती आढळून येत आहेत. सुरुवातीला आपण सीताफळाचा विचार करू. सीताफळ पिकांवरती कोणत्या किडी आढळून येतात?
प्रामुख्याने पिठ्या ढेकून, त्याचबरोबर फळमाशी आणि थोड्याफार प्रमाणात मावा, तुडतुडे किंवा थ्रिप्स या किडी आढळून येतात. परंतु पिठ्या ढेकून हा जास्त प्रमाणात आढळून येतो, तर पिठ्या ढेकूनच ही सर्वात महत्त्वाची कीड आहे सीताफळातील.
बर. पिट्या ढेकून चा प्रादुर्भाव झाला आहे सीताफळ पिकावर, हे ओळखण्यासाठी चिन्ह काय आहेत?
सीताफळातील जे पानं आहेत किंवा सीताफळाचे फळ आहेत त्याच्यावर जर आपल्याला पांढऱ्या रंगाचे असे पांढऱ्या रंगाच्या वर आवरण असलेले किडे दिसले तर पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव झाला आहे आपल्याला हे ओळखू येतं लगेच.
बर. पण आता याचं नियंत्रण महत्त्वाचा भाग आहे, ते कसं करावं?
सीताफळातील पिठ्या ढेकणाचं नियंत्रण हे बहार धरल्यापासूनच करावं लागते. बहार धरताना आपण ज्यावेळेस जमिनीची चाळणी करतो तर त्यावेळेस सीताफळाच्या वरील पिठ्या ढेकणाची जी सुप्तावस्था आहे ही जमिनीत असते, तर आपण त्यावेळेसच कुठलंही भुकटीयुक्त कीटकनाशक जमिनीत जर टाकलं तर सुरुवातीलाच आपल्याला पिठ्या ढेकणाचा नियंत्रण करता येतं.
हां.
त्याचबरोबर जर आपण सीताफळ 1 किंवा 2 खोडांवर असेल तर त्याला चिकट बाजूची चिकटपट्टी लावून ते जे लहान पिल्लं असतात सीताफळ ह्याची पिठ्या ढेकणाची वर चढताना आपण त्यांना ते नियंत्रणात आणू शकतो.
हो.
त्याचबरोबर मेटारायझियम किंवा व्हर्टिसिलियम लेकेनी नावाची बुरशी जरी वापरली आपण नियंत्रणासाठी तरी आपण त्याला कंट्रोलमध्ये करू शकतो.
आता अंजीर या फळपिकाकडे आपण येऊयात. अंजीर फळपिकावरती आढळून येणाऱ्या किडी कोणत्या
अंजिरात प्रामुख्याने स्टेम बोरर म्हणजेच खोडकीड, तसेच कोळीकीड आणि थोड्याफार प्रमाणात रस शोषणाऱ्या किडे आढळून येतात.
आणि मग याचा प्रादुर्भाव झाला आहे हे कसं ओळखायचं?
स्टेम बोरर किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर खोडाच्या किंवा खोडाच्या बाजूला आपल्याला असा ओलसर भुसा आलेला दिसतो.
हां.
तर असा ओलसर भुसा आलेला दिसला की समजायचं की खोडकिडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर अशा वेळी आपण त्यांना सांगतो की म्हणजे तारेच्या साहाय्याने ते जर टनेलमध्ये तारेच्या साहाय्याने तो किडा मारणे म्हणजे मेकॅनिकल कंट्रोल करायचं, किंवा मग एखादं गॅस पॉयझनवालं क्लोरोपायरिफॉस किंवा हमलासारखं कीटकनाशक वापरून आपण ते त्यात इंजेक्शन देऊन ते कंट्रोल करू शकतो.
अच्छा. हं. सर, मेकॅनिकल कंट्रोलसाठी तार वापरायची असा आपण उल्लेख केला, थोडं विस्तृतपणे आपण सांगावं.
आपण तार घेऊन जर त्या होलमध्ये जर आपण टनेलमध्ये जर तार हे केली, आपण इन्सर्ट केली आणि जर कीड जवळ असेल तर आपल्याला ती मारता येते.
हं. वेळ जो आहे शेतकरी बांधवांचा, फळबागायतदारांचा, तो खूप जाणार आहे. त्यामुळे रासायनिक खतांचा वापर करून कशा पद्धतीने नियंत्रण मिळवू शकतो?
रासायनिक कीटकनाशक आहेत तर क्लोरोपायरिफॉस किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमिथ्रिन किंवा कुठलंही विष वायुयुक्त पॉयझन आहे, वायुयुक्त विष आहे, ते आपण जर त्या टनेलमध्ये इंजेक्ट केलं आणि त्याला चिखलाने लिपलं तर तिथं जो गॅस निर्माण होतो, वायू निर्माण होतो, विषारी वायू, तर विषारी वायूमुळे त्याच्या श्वसन प्रक्रियेवर अडथळा येऊन ते किडे मरतात.
बरं. हं. हं. बरं.
तर असं आपण विषारी कीटकनाशक वापरून सुद्धा त्याचं नियंत्रण करू शकतो.
अगदी खरं आहे.
फक्त असा एक असं आहे की अंजीर पिकात कोणतेही, अंजीर आणि सीताफळ पिकात कोणतेही कीटकनाशक, बुरशीनाशक अद्याप लेबल क्लेम झालेलं नाही.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही संशोधन केंद्राला फोन करून विचारून तुम्ही पुढचे नियंत्रणाचे उपाय करावेत.
हं. हे अतिशय महत्त्वाचं आहे की शिफारस हवी असेल तर संशोधन केंद्राशी संपर्क साधायला पाहिजे. प्रत्येक फळ बागायतदाराला वाटतं माझं फळ निरोगी असावं, चांगल्या आकाराचं, चांगल्या रंगाचं, चांगल्या चवीचं असावं आणि त्यातून मिळणारं उत्पादन अर्थात चांगलं असावं. यासाठी काही पंचसूत्री तुम्ही ठरवलेली आहे का, ती आम्हाला सांगावी तुम्ही.
पंचसूत्री आम्ही ठरवली आहे की विद्यापीठ शिफारशीत जातींची लागवड करावी.
हं.
सीताफळात जर विचार केला तर फुले पुरंदर आहे, फुले जानकी आहे, धारूर सहा आहे, नंतर बाळानगर आहे, या जातींची लागवड करावी. त्याचबरोबर दुसरं जर म्हणलं तर योग्य बहार व्यवस्थापन करावं. दरवर्षी सीताफळात छाटणी करावी. छाटणी केल्याने रोग आणि किडींचं नियंत्रण करता येतं. त्याचबरोबर झाडाचा आकार व्यवस्थित ठेवता येतो, अपेक्षित उत्पन्न मिळवता येतं. खतांच्या संतुलित मात्रा वापराव्यात. मगाशी सांगितल्याप्रमाणे सीताफळासाठी आणि अंजिरासाठी विद्यापीठ शिफारशीनुसार खतांची मात्रा वापरावी.
बरं.
एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनाचा अवलंब करावा. त्याचबरोबर शेवटची जी पंचसूत्री आहे ती म्हणजे काढणी पश्चात तंत्रज्ञानाचा देखील वापर करावा आणि काढणी ही योग्य वेळी करावी, जेणेकरून आपली फळं वाया जाणार नाहीत, सडणार नाहीत, खराब होणार नाहीत.
हो. हं.
जर आपण अशा पद्धतीचा अवलंब केला तर आपली कोरडवाहू फळबाग लागवड योजनेतील सीताफळ आणि अंजीर ही पिकं यशस्वी होतील.
अगदी खरं आहे सर. तुम्ही सांगितलेली पंचसूत्री शेतकरी बंधू भगिनींना, फळ बागायतदारांना महत्त्वाची ठरणार आहे आणि निश्चित हे याप्रमाणे याचं नियोजन आमचे शेतकरी बंधू भगिनी करतील. खरं तर आपण आता वनस्पती रोगशास्त्रज्ञ या पदावर अखिल भारतीय समन्वित कोरडवाहू फळपिके संशोधन केंद्र जाधववाडी या ठिकाणी कार्यरत आहात. तर या संशोधन केंद्रामध्ये जर फळबागांविषयीचं प्रशिक्षण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर कशा प्रकारे सुविधा आहे आणि याविषयीची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी द्यावी.
आमचं जे केंद्र आहे अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू फळपिके संशोधन केंद्र अंजीर आणि सीताफळ, हे जाधववाडी येथे आहे, पुण्यापासून 30 किलोमीटरवर आहे. तर तेथे आम्ही शेतकऱ्यांना शेतावर पण मार्गदर्शन करतो.
हं.
त्याचबरोबर आमच्या इथे एक सुसज्ज असा ट्रेनिंग हॉल आहे, तिथं आम्ही त्यांना विविध माध्यमाद्वारे मार्गदर्शन करतो. काही ध्वनी फिती आम्ही आमच्या आहेत स्वतः तयार केलेल्या, त्याच्याद्वारे मार्गदर्शन करतो. काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर आम्ही कृषी विभागाच्या सहाय्य मदतीने प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेतांवर जाऊन देखील मार्गदर्शन करतो.
अरे वा, खरोखरच आपल्या संस्थेचं योगदान भरीव अशा प्रकारचं आहे आणि म्हणूनच शेतकरी बांधवांना आत्मविश्वास जो आहे तो येतो आणि फळबागांकडे शेतकरी बांधव वळत आहेत. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, एकूणच तुमच्या लक्षात आलं असेल आजच्या चर्चेदरम्यान आपल्याला सीताफळ आणि अंजीर या पिकांवरील, या फळपिकांवरील रोग आणि किडीचं एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करायचं असेल तर ते कशा प्रकारे करायला पाहिजे यातील महत्त्वाचे मुद्दे आजच्या चर्चेदरम्यान आपल्याला डॉक्टर बालगुडे सरांनी सांगितलेले आहेत. या पद्धतीने जर आपण या फळबागांचं व्यवस्थापन केलं तर निश्चित आपल्या फळाला बाजारामध्ये चांगला भाव मिळणार आहे आणि एकूणच तुम्हाला आर्थिक फायदा जो आहे तो चांगल्या प्रकारे होणार आहे. सर, तुम्ही कार्यक्रमात सहभागी झालात, माहिती दिलीत, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.